शाळा म्हणजे काय आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं, लहानपणी सगळे जण शाळेत गेले असाल तर शेतकऱ्यांसाठी घेण्यात येणारी शेती शाळा म्हणजे पुन्हा एकदा शाळेत आल्याचा आपल्याला भास होतो आणि तो शाळेतला एक आपल्याला आनंद मिळतो. तो आनंद निश्चितच तुम्हाला या ठिकाणी भेटेल. इथं आल्यानंतर कोणीतरी कृषी विभागाचे आलेत, काहीतरी सांगतायत बा, यांचं कामच आहे, ही डोक्यातून काढून टाका, कारण इथं तुम्ही देण्यात येणारा वेळ हा तुमचा निश्चितच वाया जाणार नाही याची तुम्हाला शाश्वती देतो. आता आमच्या शेळके साहेबांनी सोयाबीनबद्दल बऱ्यापैकी माहिती सांगितली. सोयाबीनचं सीझन आता जवळपास संपत आलंय, त्यामुळे सोयाबीन या पिकावरती जास्त उहापोह न करता आपल्या सध्या शेतामध्ये कोणकोणती पिकं आहेत, त्याचं नियोजन आपण कसं करायचं याबाबत आपण थोडीशी माहिती घेऊ. सध्या सोयाबीन बऱ्याच भागामध्ये सोयाबीन सोंगणीला आली आहे, ज्या शेतामध्ये उडीद मूग होते त्या सोंगून झाले आणि ज्या लोकांनी तूर हे आंतरपीक घेतलं होतं तर तुरीचं व्यवस्थापन करत असताना आता आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे याबाबत मी थोडंसं 5 मिनिटं तुमची घेणार आहे. तर तूर जवळपास सगळे शेतकरी आपण तूर पेरतो, तर तूर पेरत असताना आतापर्यंत तुम्ही तुरीसाठी काही वेगळं काही केलेलं नाही. म्हणजे जोपर्यंत आपण सोयाबीनची ट्रीटमेंट करत होतो, सोयाबीनची फवारणी करत होतो, त्याच फवारण्याच्या माध्यमातून आपलं तुरीचं सुद्धा व्यवस्थापन झालं होतं. आता तुरीला आपल्याला तुरीचं उत्पन्न भरघोस होण्यासाठी आपल्याला काय करता येईल याबाबत आपण थोडंसं बघू. सोयाबीन सोंगून झाल्यानंतर तुम्ही पाहिला असाल तुरीच्या शेतात तुम्हाला नेमकी कोणती समस्या जाणवते, नेमकी काय काय अडचणी आहेत तुरीमध्ये? दरवर्षीचा तुमचा अनुभव काय?
तूर उबळणे.
तूर उबळणे. आणखी
वाढ कमी, वाढ.
हा, म्हणजे बेसिक काय तर तुरीच्या शेतामध्ये तूर उबळणे ज्याला आपण म्हणतो, तर ती तूर उबळू नये याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी दोन पद्धतीने आपण त्याचा ट्रीटमेंट करू शकतो. एक म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आपण पेरणी करतो, पेरणी करत असताना ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली आहे त्यांच्या शेतामध्ये तूर उबळण्याचं प्रमाण अगदी नगण्य प्रमाणात असतं. तर मग बीज प्रक्रिया करत असताना आपण बीज प्रक्रिया कोणती केली पाहिजे? आता आपण बीज प्रक्रिया का सांगतोय, कारण तुरीचं तर आपलं सीझन सुरू आहे, पण सुरुवातीपासून आपल्याला तुरीची जी काळजी घ्यायची. तर बीज प्रक्रिया करत असताना तुम्ही एक वार्डन नावाचं ऐकलंय, जे आपण सोयाबीनलाही लावतो आणि तुरीलाही, वार्डन नावाचं एक औषध आहे, ते एक आहे. एक PCT 14 नावाचं आहे, थोडेसे महागडे. त्यानंतर साधे आपण घेऊ शकतो, कार्बन मँकोझेब झालं, त्यानंतर एव्हरगोन झालं, यासारखे औषधं जर आपण बीज प्रक्रिया करून वापरले तर निश्चितच तूर उबळण्याचं प्रमाण कमी होतं. पण तो वेळ आता आपल्या हातातून निघून गेला. आता तूर उबळू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे? आता सध्या स्थितीमध्ये शेतात फिरत असताना जर आपण एक लक्ष दिलं तुम्ही की तूर उबळण्याची नेमकीच कुठं सुरुवात झाली, कारण यावर्षी मे पासून जो पाऊस सुरू झाला तर आतापर्यंत म्हणजे जवळपास 6 महिने होतात कंटिन्युअस पाऊस आहे. त्या पावसामुळे जमिनीतल्या बुरशी ऍक्टिव्ह झाल्या आणि ज्या कधीच नव्हत्या अशा काही बुरशी सुद्धा आपल्या जमिनीमध्ये आल्या आणि त्याचा जो इफेक्ट आहे तो आपल्या पिकावरती आपल्याला दिसून येतो. तर तूर उभाळायला नाही पाहिजे यासाठी आपण काय, तूर उभाळणे म्हणजे नेमकं काय, फ्युजेरियम नावाची एक बुरशी असते, ती बुरशी मुळावरती अटॅक करते आणि त्या झाडाचे जे मुळं आहेत ते मुळं नष्ट होऊन जातात किंवा ते मुळावरती अटॅक करते, मुळं खराब होतात आणि त्याच्यामुळे आपली तूर वाळून जाते. हा जो प्रकार आहे याला म्हटलं जातं तूर उबळणे. त्याला शास्त्रीय भाषेत आपण फ्युजेरियम विल्ट नावाचा एक बुरशीजन्य रोग आहे, त्याला तो आहे तूर उबळणे. तर तूर उबळण्यासाठी त्याचं प्रमाण कमी होण्यासाठी आपल्याला जर जैविक नियंत्रणाच्या माध्यमातून नियंत्रण करायचं असेल तर तो एक आहे. तुम्ही ट्रायकोडर्मा नाव ऐकलंय, बऱ्याच शेतकऱ्यांनी ऐकलं असेल, काही नसेल ऐकलं. ट्रायकोडर्मा व्हेरिडी नावाची एक बुरशी आहे. ती बुरशी तुम्हाला विद्यापीठाच्या मार्फत केवीकेला मिळू शकते किंवा मग बरेचशी कृषी सेवा केंद्र आहेत ज्या ठिकाणी ती उपलब्ध सुद्धा आहे. ट्रायकोडर्मा व्हेरिडीची जर आपण ड्रिंचिंग केली या अवस्थेमध्ये, सद्यस्थिती आता आपली सोयाबीन निघून जाणार आहे, 8-10 दिवसात तुम्ही सोयाबीन सोंगताय, सोयाबीन सोंगल्यानंतर आपलं शेत मोकळं होईल. शेत मोकळं झाल्यानंतर ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग आपल्याला करायची, तर ते पावडर फॉर्ममध्ये सुद्धा मिळतं. 1 किलो जर तुम्ही आणलं ट्रायकोडर्मा तर त्याच्यामध्ये 10 पंप होतात, म्हणजे एका पंपाला 100 ग्राम, 15 ते 20 लिटर पंप जो असतो पाणी त्याच्यामध्ये 100 ग्राम टाकायचं, तर चांगल्या पद्धतीने ढवळून घ्यायचं आणि त्याची ड्रेंचिंग आपल्याला करायची. तर ड्रेंचिंग करत असताना ते आपल्याला मुळाशी सोडायचे. तर ट्रायकोडर्मा हा एकटाच न वापरता त्याच्यासोबत जर आपण मायकोरायझा जर वापरला तर मायकोरायझा म्हणजे काय तुम्हाला सांगतो, झाडाचे जे मुळं असतात तर मुळाची वाढ करण्याचं काम मायकोरायझा करत असतं. मग मायकोरायझा तुम्ही चांगल्या कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. तर एक कोरोमंडल कंपनीचे प्रतिनिधी आज इथं आले आहेत, म्हणजे मागच्या वर्षी यांच्या कंपनीचं मायकोरायझा मी स्वतः वापरलं, काही शेतकऱ्यांना सुद्धा सजेस्ट केलं मायकोरायझा आणि ट्रायकोडर्मा या दोघांचं मिश्रण करून त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवून घेत असताना थोडीशी काळजी अशी घ्यायची, हे जे दोन आपण टाकतोय मायकोरायझा असू द्या किंवा ट्रायकोडर्मा असू द्या, ठीक आहे, मायकोडर्मा आणि ट्रायकोडर्मा हे दोन जैविक आहेत. जैविक म्हणजे ते आपण पॅक करून त्याला ठेवतो, ते सुप्त अवस्थेमध्ये असतात. त्याला ऍक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला काय करायचं, एक मोठे डाले भेटतात आपल्याकडे आहेत ते प्लास्टिकचे डाले, म्हणजे जवळपास त्याच्यामध्ये 50-100 लिटर पर्यंत पाणी मावतं, त्याच्यात ते टाकायचे. टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 1 किलो ट्रायकोडर्मा 1 किलो मायकोरायझा टाका, त्याला चांगल्या पद्धतीने हलवून घ्या. हलवून असं घ्यायचं, एकदा घड्याळाच्या दिशेनं एकदा घड्याळाच्या उलट्या दिशेनं, म्हणजे 5-5 मिनिट जर त्याला हलवलं तर ते सुप्तावस्थेत असलेला मायकोरायझा हा जिवंत होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला ती ड्रेंचिंग करायची. तर या दोनचं मिश्रण करून जर का कधी आपण त्याची ड्रेंचिंग करू शकलो तर निश्चितच आपलं तूर पिकावरती येणारा जो फ्युजेरियम आहे, जी बुरशी आपण म्हणतो, ज्याच्यामुळे आपली तूर उबळते, त्या उबळण्याचं प्रमाण एकदम कमी होणार आहे. तर यांचं जे ट्रायकोडर्मा आहे ते आरी 3 नावाने मिळतं, याचे रिझल्ट सुद्धा चांगले आहे. तर स्पेसिफिक कोणत्या कंपनीचा प्रचार करायचा आमचा काही उद्देश नाही, पण जे चांगलं आहे, जे लोकांपर्यंत पोहोचलंय ते तुम्हाला सांगणं या ठिकाणी योग्य वाटतं. हे झालं तूर उबळण्याच्या याच्यामध्ये. आणि दुसरं, जर आपल्याला रासायनिक प्रक्रिया जर करायची असेल, रासायनिक प्रक्रिया, तुम्ही रेडोमिल गोल्ड ऐकलंय की नाही, त्याचे सुद्धा रिझल्ट खूप चांगले आहेत. ज्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब आहे किंवा मेटॅलॅक्झिल प्लेन जर तुम्ही घेतला चांगल्या कंपनीचं, सिजेंटाचं आहे ते रेडोमिल गोल्ड, मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब या औषधाचं जर मिश्रण करून तुम्ही त्याची आपण ड्रेंचिंग करू शकलो तर ते निश्चितच फायद्याचं होतं. पण तूर उबळताना तुम्ही काय होतं, आपण बऱ्याच वेळा कृषी केंद्रावाल्यांकडे जातो, त्यांना सांगतो तूर उबळतो, ते काय करतात, तुम्हाला फवारणीसोबत एखादं औषध देऊन टाकते. तर तूर उबळणे म्हणजे झाडाच्या मुळ्या नष्ट होणे. झाडाच्या मुळ्या कुठे आहेत? जमिनीमध्ये. फवारणी कुठे चालू आहे? वरती. त्याच्यामुळे तूर उबळण्याचं प्रमाण थांबणार आहे का? हा साधा सरळ आहे गणित आहे त्याच्यामागे. दुसरं, आता या शेतातले झाडे आहेत, हे जर फिरत असताना तुमच्या लक्षात आलं असेल, आपल्या शेतामध्ये तुरीला असे गाठी तयार होतात, काळं होतं आणि तिथून हे असं मोडून चाललं मोडतंय आणि याच्यामुळे बऱ्यापैकी आपल्या झाडाची जी संख्या ती कमी होते आणि परिणामी आपलं उत्पन्न कमी होतं. तर असा तो प्रादुर्भाव तुमच्या एकदा शेतात गेल्यानंतर लक्षात येईल, हा जवळपास 10 ते 20% झाडावरती सद्यस्थिती याचा प्रादुर्भाव आहे, कारण पावसाचं प्रमाण खूप आहे. ज्या पद्धतीत सूर्यप्रकाश भेटायला पाहिजे होता, ज्या प्रमाणात त्याला हवा भेटायला पाहिजे होती, कारण सोयाबीन आपण आंतरपीक घेतलंय. हा आहे फायटोप्थेरा नावाचा, ही सुद्धा एक बुरशी आहे. तुम्ही पाहत असाल तुमचं काय होतं आपलं, ही जे मुळी म्हणजे 4 फूट अंतर सोडल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल हे काळं पडतं आणि काळं पडल्यानंतर तिची साल निघून जाते, हे कुमकुवत बनतं आणि असं मोडून पडतं. असे बऱ्याच शेतामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल ते आहे. हे आता या शेतातले आपण झाडं घेतलेले. तर याचा कंट्रोल, याचं जे नियंत्रण आपल्याला करायचं असेल तर आपण जी काही पहिली फवारणी तुमची करणार आहे तुरीवरती, कॉम्बिनेशनची फवारणी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये सद्यस्थितीत तुरीवरती कोणत्या किडीचा प्रादुर्भाव आहे? हा झाला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. किडी कोणत्या आहेत? एक सहज फिरत असताना तुमच्या लक्षात येईल की झाडाचे जे पानं आहेत ते 2-4 पानं एका ठिकाणी चिपकले असतात. ते जर तुम्ही असं उकलून पाहिलं तर त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की बारकी आपण रुण्या म्हणत होतो पहिल्या, एक पिवळ्या कलरची लहानशी आळी 2-4 पानाला घेऊन बसते आणि त्याला म्हटलं जातं पाने गुंडाळणारी आळी. सद्यस्थितीत आपल्या शेतामध्ये हा प्रादुर्भाव आहे तुरीच्या बाबतीत. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय साधी तुम्ही फवारणी घेणार आहे की पाणी गुंडाळणारी जी आळी आहे तिला तुम्ही गॅस पॉयझन आपल्याला घ्यायचे, म्हणजे प्रोपॅनस हायपर म्हणजे प्रोपेक्स सुपर असू द्या, क्लोरोस हायपर प्लेन घेतलं तरी चालेल, क्लोरो प्लस हायपर मिथेल हे घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यामध्ये जर 10 ग्रामपर्यंत इमामेक्टिन बेन्झोएट जर आपण टाकलं तर थोडासा लॉंग टर्म पर्यंत आपल्याला ते रिझल्ट देतं. सध्या स्थितीत तूर या पिकावरती पाणी गुंडाळणारी आळी, तूर उभळणे आणि हा जो आपण सांगितला फायटोप्थोरा, या 3 रोगाचा प्रादुर्भाव आहे या शेतात सुद्धा आहे. कारण मी आल्यानंतर फिरत होतो आणि पाहिलं. तर याच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशक आपल्याला कोणतं घ्यायचं? आपण कीटकनाशक पाहिलं, साधं गॅस पॉयझन घ्या. पहिली फवारणी महागडी जाऊ देऊ नका. बऱ्याच वेळा आपल्या मनात एक संभ्रम असतो की एकदाच करायची, चांगलीच करायची. तुम्ही येता कोराजन घेऊन, कोराजन सारखे घटक घेऊन येता, क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल, ते थोडेसे आपल्याला महाग जातात आणि या अवस्थेमध्ये त्याची फारशी आवश्यकता असं वाटत नाही. त्यामुळे साधं गॅस पॉयझन घ्या, इमामेक्टिन बेन्झोएट घ्या. आणि बुरशीनाशक घेत असताना तुम्ही एलियट ऐकलंय ना, एलियट नावाचं बाहेर कंपनीचं, त्या शेतामध्ये फवारणी करत असताना कोणती घ्यायची हे लोकांना सांगितल्यापेक्षा आपण ठरवायची. ठरवायची कशी? शेतात गेल्यानंतर आपल्या शेतात कशाचा प्रादुर्भाव आहे. तुमच्या शेतात जर फायटोप्थोरा नाही आहे समजा, हे असं मोडून पडत आहे, तर मग तुम्हाला एलियट सारखं औषध घेण्याची आवश्यकता नाही. मग तुम्ही साधं कार्बन मँकोझेब, त्याला साप म्हणतो आपण, ते घेऊ शकता, किंवा थायोफिनेट मिथाईल जे रोकोमध्ये येतं ते घेऊ शकता. आणि ते कोरोमंडलचं एक्झास्ट स्टॉप नावाने मिळतं, ज्याचे रिझल्ट खूप चांगले, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे झालं बुरशीनाशकाच्या बाबतीत.
सध्या जर तुरीचं पाहिलं आपण, तूर पेरून आपल्याला जवळपास 90 दिवस पूर्ण झाले. म्हणजे 90 दिवसाच्या अवस्थेमध्ये तुरीचं व्यवस्थापन करत असताना सोयाबीन सोंगणीनंतर आपण कोणती काळजी घेतली पाहिजे याबाबत आपण बोलत आहे. कीटकनाशक कोणते वापरायचे, बुरशीनाशक कोणते वापरायचे आपण पाहिलं. पण तुमच्यापैकी किती लोकांनी तुरीचे शेंडे खुडले, करून पाहिला कोणी प्रयोग हा? तर निश्चितच शेंडे खुडण्याने तुरी जवळपास 20 ते 25% उत्पन्न वाढतंय असा सायंटिफिकरित्या प्रूव्ह झालेला आहे. विद्यापीठाचा सुद्धा बरेचसे प्रयोग आहेत. मी स्वतः यावर्षी 2 वेळा स्वतःच्या शेतातले तुरीचे शेंडे खुडले. तर तुरीचे शेंडे खुडत असताना जर ज्या लोक 2 वेळा शेंडे खुडू शकतात, म्हणजे आपल्या पाण्याचं अवेलेबिलिटी पाहून, उपलब्धता पाहून, एक 45 दिवसानंतर आणि एक 90 दिवसानंतर. तर मग आता बऱ्याच लोकांच्या मनात हा संभ्रम येऊ शकतो की आता शेंडे खुडायला चालतील का? वाटू शकतो तुम्हाला? तुम्हाला पडतंय का आम्ही जे बोलतोय ते? हे बघा, आता हे जे शेत आहे, या शेतामध्ये काय आहे, याची नेमकी जर याला शेंडे फुटायची सुरुवात झालेली आहे, म्हणजे याला आपण कारुक्या म्हणतो, त्या कारुक्या डेव्हलपमेंटची स्टेज अजून काही आली नाही. त्याच्यामुळे अशी जर अवस्था असेल तुमच्या शेतात, आज 90-95 दिवस पेरून झाले, तर एक वेळ आपण याचे शेंडे खुडण्यास आपल्याला हरकत नाही. निश्चितच शेंडे खुडणे चांगला रिझल्ट येतो आणि उत्पन्न सुद्धा वाढतं. शेंडे खुडल्यामुळे काय होतं, झाडाची फुटव्याचं प्रमाण वाढतं. याला आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबून रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ त्याची होते, म्हणजे जेवढे जास्त फुटवे तेवढे जास्त फुलं, तेवढे जास्त शेंगा आणि परिणामी आपलं उत्पन्न सुद्धा वाढणार आहे. तर शेतात गेल्यानंतर आपल्या तुरीची अवस्था कोणती, त्यानुसार शेंडे खुडायचे की नाही खुडायचे याचा निर्णय आपण स्वतः स्वतःला घ्यायचा आहे. जर शेंडे खुडण्यासारखी आपल्या शेताची अवस्था असेल तर फवारणीपूर्वी शेंडे खुडा, कारण याला ज्या शेंडे खुडल्यानंतर याला जी इंजुरीज होणार आहे, आपल्या साध्या भाषेत आपण याला जखमा म्हणू, ते बुरशीनाशकाच्या माध्यमातून ते जखमा भरायचं काम होईल आणि परिणामी दुसरा एखादा डिसीज त्या ठिकाणी तयार होणार नाही. त्यामुळे शेंडी जर खुडायची असेल आपल्याला तर हे तुम्ही खुडू शकता. दुसरी गोष्ट, खत व्यवस्थापन करत असताना आता तुम्ही तुरीला खत टाकणार आहे, बऱ्याच लोकांच्या असतं की सोयाबीन होऊन जाऊ दे बा, नंतर आपण खत टाकू. तर खत टाकत असताना जास्त नायट्रोजन टाकावं असं काही आवश्यकता नाही, म्हणजे युरिया त्यात टाकला पाहिजे याची आपल्याला काही गरज नाही. साधं तुम्ही आता DAP चालेल, तुमचं 20-0-13 चालेल, फक्त या अवस्थेमध्ये ज्या खतामध्ये फॉस्फरसचं प्रमाण अधिक आहे ते आपल्याला टाकायचंय. पोटॅश या कंडिशनमध्ये गरज नाही. जमिनीला म्हणजे पिकामध्ये पोटॅश टाकत असताना ते पेरणीसोबत जर एकरी 10 किलो पोटॅश जर आपण टाकलं तर निश्चितच झाडाची रोग प्रतिकारक क्षमता वाढते आणि आपले जे काही झाडाचे ग्रेनची साईज आहे, दाण्याची साईज आहे, ती साईज सुद्धा वाढते.
पोस्टर आहे ना, पोस्टरचे फोटो काढायचे का? पोस्टर आणायचे मी.
सद्यस्थितीत आता आपण पहिली फवारणी कोणती घ्यावी तुरीवर याविषयी आपण बोलतोय. तुम्हाला कीटकनाशकाच्या बाबतीत समजलं, बुरशीनाशकाच्या बाबतीत समजलं. आता याला फुटवे जास्त फुटण्यासाठी आपण कोणतं विद्राव्य खत टाकायचं?
शेतात घेऊन आलो इकडं.
12-61-0 तुम्ही ऐकलं सगळ्यांनी.
शेतात घेऊन जाऊ लगेच शेतात.
12 1 19 19 ऐकलं ना आपण, 19 19 0 52 34 0 0 50 हे ग्रेड आपल्याला माहितीच आहे.
ते भरून झालं का? शेतात
12-61-00 मिळतं, ज्याच्यामध्ये 12% नायट्रोजन आहे, 61% फॉस्फरस आणि 0% पोटॅशियम. पोटॅशियम आपल्याला सध्या आवश्यकता नाही. जर आपण या फवारणीमध्ये 1 लिटर पाण्याला 5 ग्राम म्हणजे एका पंपाला 50 ते 60 ग्राम 12-61-00 या खतासोबत, या फवारणीसोबत जर टाकलं, निश्चितच आपली फुटव्याची वाढ होण्यास आपल्याला मदत होते.
DAP देऊन टाकू ना.
आणि बरेच लोकांच्या मनात असतं आपण टॉनिक कोणतं घ्यायचं, टॉनिक कोणतंही घ्या ज्याच्यामध्ये अमायनो ॲसिड आहे, अमायनो बेस्ड टॉनिक आपल्याला या अवस्थेत फवारायचे. तुरीची थोडीशी पुढची अवस्था तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपले फुलं लागायला येतात, म्हणजे फुलांची वाढ जो जास्त फुटवे झाले त्यानंतर आपले फुलं सुद्धा जास्त येणार. तर फुलाच्या अवस्थेमध्ये तुम्ही टाटा बार ऐकलं ते तुम्ही घेऊ शकता. तसंच कोरोमंडल कंपनीचे एक परीचं औषध मिळतं, एक लहान डबा आहे त्याच्यावर परीचं चित्र आहे, आपण त्या साध्या भाषेत परी म्हणतो. तर फॅन्टॅक प्लस नावाचं एक आहे, ते जर आपण टाकलं 1 लिटर पाण्याला फक्त 2च मिली आपल्याला वापरायचे, तिथं तुमच्या शेतामध्ये तुरीची जे फुलं आहे त्या फुलाची संख्या आपल्याला वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने जर आपण तुरीचं व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुमचं तुरीचं उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही, याची शाश्वती मी देतो. कारण स्वतः शेतातही आम्ही वापरतो, थोडंसं विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही शिक्षण घेत असताना या ज्या छोट्या छोट्या गोष्टी शिकलो त्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तूर.